दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय एकता रॅलीचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या वतीने आज दिनांक एक ऑगस्ट रोजी करण्यात आले. या रॅलीचे उद्घाटन सामाजिक न्याय विभागाच्या पूर्णा तालुकाध्यक्षा सौ रचना सुनील भालेराव व शहराध्यक्षा श्रीमती आशा हटकर यांच्या हस्ते करण्यात आले व झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. सदर रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह येथून नाथनगर रेल्वे कॉलनी विजयनगर कुरेशी मोहल्लापासून छत्रपती शिवाजी महाराज महात्मा बसवेश्वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीचे रूपांतर सभेत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक पी डी घोडे यांची उपस्थिती होती. तर यावेळी आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे सह लहू प्रतिमा मित्रमंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण एकनाथ शिंदे, सौ रचना सुनील भालेराव, श्रीमती आशा हटकर, रेखा कांबळे, उज्ज्वला गायकवाड, मीना मास्टर सुनील भालेराव, किशोर धुळे, सुदाम वाघमारे, अंबादास डोंगरे, आनंद दीपक, गोविंद गजभारे, भागोजी गायकवाड, धम्मा कांबळे, अनिल नरवाडे, प्यारे मोहन, सतीश ननवरे, सखाराम गायकवाड सह तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक आयोजक चक्रवर्ती वाघमारे यांनी केले तर सूत्रसंचलन लक्ष्मण शिंदे यांनी केले. यावेळी पूर्णा स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी चोख बंदोबस्त लावला होता. सदरील सामाजिक एकता रॅली शांततेत पार पडली.
छत्रपती शिवाजी महाराज, वस्ताद लहुजी साळवे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना प्रथम अभिवादन करतो. येथे उपस्थित आदरणीय चक्रवर्ती वाघमारे साहेब, लक्ष्मीकांत शिंदे साहेब, राऊत सर व उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींनो, आज अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त मी आपणास एकच गोष्ट सांगू इच्छितो की थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांनी एक संदेश दिला होता, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. तर हा संदेश आपण लक्षात घ्यायला पाहिजे की घाव कुठं घालायचा आहे आणि कोणतं जग बदलायचं आहे याचा विचार आपण करायला पाहिजे.
तर अण्णाभाऊ साठे यांना अभिप्रेत असलेला घाव म्हणजे आपल्या दीनदुबळेपणा, अशिक्षितपणा याच्यावर घाव घालायचा आहे आणि ते घाव कशानं घालायचा तर शिक्षणानं घालायचा आहे. कारण आपल्याजवळ दुसरं भांडवल कोणतंही नाही, एकच भांडवल आहे शिक्षण. आपल्याजवळ ना कारखाने आहेत, ना फॅक्टरी आहेत, ना उद्योगधंदे आहेत आणि या ना शेती आहे. तर आपल्याला आपला उद्धार करण्यासाठी एकच गोष्ट आहे, ती भांडवल म्हणजे शिक्षण होय. तर भरपूर शिका, शिक्षणानेच आपला उद्धार होणार आहे. या गोष्टी अण्णाभाऊ साठेंच्या लक्षात घ्या आणि खऱ्या अर्थाने त्याच वेळेस आपली अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली होईल.
यांची रॅली आंबेडकर नगर इथून ते बाबासाहेबांच्या स्मारकापर्यंत शांततेमध्ये रॅली पार पडली. या सर्वप्रथम मी आज आमचे पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते यांचं मी अभिनंदन करतो. आणि आज एक तारखेची जी सुरुवात मी केली, कालांतराने भविष्यामध्ये जयंती अशीच एक तारखेला दरवर्षीप्रमाणे जयंती निघेल. आणि या ठिकाणी आज जे आमचे मित्र लक्ष्मीकांतजी शिंदे यांचं या जयंतीमध्ये अतिशय मोलाचं सहकार्य मला मिळाल्यामुळं ही जयंती चांगल्या पद्धतीने निघलेली आहे. आणि आज या ठिकाणी बसवंत काका जे आलेले आहेत त्यांचं सुद्धा मी धन्यवाद करतो आणि बरीचशी जी मंडळी आली त्यांचं सुद्धा धन्यवाद करतो. आणि
आजच्या प्रमुख उपस्थिती म्हणून आमचे मार्गदर्शक पी डी घोडे सर, तसेच सत्यशोधक महासंघाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत शिंदे सर, तसेच ही जे सामाजिक न्याय एकता रॅली जी घडवून आणण्याचं काम केलेलं आहे ऐतिहासिक आमचे मार्गदर्शक चक्रवर्ती दादा वाघमारे, सौभाग्य रचनाताई सुनील भालेराव, श्रीमती आशाताई हाटकर शहर अध्यक्ष आणि आमचे सहकारी मित्र अनिल नरवाडे आणि जमलेले बंधू आणि भाऊ, सर्वप्रथम या ठिकाणी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला मी सर्वांना शुभेच्छा देतो. अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे एका ठिकाणी म्हणून गेले, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून का बसला ऐरावत, अंग झाडून निघ बाहेर घे बिनीवरती घाव, जग बदल घालून घाव, असा संदेश अण्णाभाऊ साठेने या ठिकाणी दिला होता. मित्रांनो, अण्णाभाऊ साठेचे कार्य जगाच्या सत्तावीस देशामध्ये गेलेलं आहे. अण्णाभाऊने रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गायलेला आहे आणि खरे रशियामध्ये जो जगाच्या भारताच्या बाहेर नेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव जो खरा शिवशाहीर असेल तर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठेचा प्रवास वाटेगावमध्ये त्यांचा जन्म झाला, सांगली जिल्हा तालुका वाटेगाव, आणि इथून मुंबईला पायी पायी प्रवास अण्णाभाऊने केला. या प्रवासामध्ये अण्णाभाऊने इथे संघर्ष केला आणि त्या संघर्षाच्या माध्यमातून एक पिरियड असा होता की त्यावेळेस अण्णाभाऊंना इथं त्या काळामध्ये छळ झालेला होता, पण ते संघर्ष पचन करून अण्णाभाऊ आज या ठिकाणी साहित्य झाले. ही साधी गोष्ट नाहीये. आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.